नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि पुन्हा एकदा तीच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भावनेला थारा नसतो युद्धामध्ये आणि म्हणून भारतानं अत्यंत प्रोफेशनल, ज्याला एखादं सैन्य दल जेव्हा व्यावसायिक पद्धतीनं घडलेल्या घटनेला ॲड्रेस करतं, माहिती देतं जगाला, ती कशी असावी त्याचा उत्तम नमुना आजच्या प्रेस कॉन्फरन्समधनं भारतानं सादर केला. 24 मिनिटात आपण जे ऑपरेशन सिंदूर केलं त्या ऑपरेशन सिंदूरचे सगळे बारीक सारीक तपशील दिलेत आणि ते तुम्ही, मी आणि जगानी समजून घ्यावं इतके ते ॲप्ट आहे. प्रोफेशनलिझम त्याच्यामध्ये दिसलं. पुरावे आपण दिले. आपल्या राजकीय पक्षांना पुरावे हवेच असतात, तर ते पुरावे देत असताना ते पुरावे इथल्या राजकीय पक्षासाठी नाही आहेत, ते आंतरराष्ट्रीय समुदायासाठी आहेत. एक व्यवस्थित क्रोनॉलॉजी आज भारतानं दाखवली आणि त्या क्रोनॉलॉजीतनं दाखवून दिलं की ह्या सगळ्या घडामोडीमागं पाकिस्तानचा कसा हात आहे. आधी लक्षात घ्या, ही प्रेस कॉन्फरन्स 10 वाजता होणार होती, ती थोडीशी उशिरा 10:30ला सुरू झाली. आपल्या परराष्ट्र सचिवांनी ह्या संदर्भामध्ये ब्रिफिंग केलं आणि नंतर मग दोन आपल्या महिला ऑफिसरनी ह्याबद्दल कसं नेमकं घडलं ते सांगितलं. 24 मिनिटामध्ये LAC आणि LOC मधला फरक लक्षात घ्या. लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल आणि लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल म्हणजे प्रत्यक्ष सीमारेषा आणि प्रत्यक्ष आपल्या ताब्यात असलेली सीमारेषा ह्याच्यात फरक आहे. आपण जो भारताचा नकाशा बघतो तो सगळा भूभाग आपल्या ताब्यात नाही. पहलगाममध्ये मी जिथे आहे किंवा होतो त्या पहलगाममध्ये भारताचा अर्धाच भूभाग हा आपल्या ताब्यात आहे. आज भारतानं काय केलंय तर आतमध्ये जाऊन, सीमेच्या आतमध्ये जाऊन हे पाकिस्तानच्या भूमीवरती हल्ले चढवले, 100 किलोमीटर आतमध्ये जाऊन. ही गोष्ट आंतरराष्ट्रीय पातळीवरती म्हणाल तर एखाद्या सार्वभौम असलेल्या राष्ट्राच्या सीमेमध्ये आतमध्ये जाऊन केलेली कारवाई आहे. आणि म्हणून ही कारवाई का महत्वाची आहे याचा पहिला भारताने दाखला दिलाय ते UNच्या आधारावरती. युनायटेड नेशननी काय म्हटलं होतं, जेव्हा पहलगाममध्ये हल्ला झाला तेव्हा युनायटेड नेशन असं म्हणालं की असा दहशतवादी हल्ला करणारे, त्यांना पाठिंबा देणारे, त्यांना आर्थिक बळ देणारे, ह्या सगळ्यांना they should brought into the justice, they should brought to the justice असं जे म्हटलंय त्याचाच भारताने आधार घेतला. आणि म्हणून मी म्हटलं की अत्यंत प्रोफेशनल प्रेस कॉन्फरन्स होती, काही घाई नव्हती, कुठल्याही प्रश्नाची उत्तरं दिली नाहीत, अर्थात ते तसं होतंच, पण UN रेझोल्युशनचा वापर केला. UN रेझोल्युशनमध्ये काय म्हटलंय की जो पहलगाम अटॅक झाला त्याच्यानंतर भारताने अशा ह्या अतिरेक्यांना न्यायापर्यंत आणलं पाहिजे, त्यांना धडा शिकवला पाहिजे. भारताने तेच म्हटलं, आम्ही तेच केलं. बरं, हे करत असताना ह्याच्यातली पाकिस्तानच्या सहभागाची जी गोष्ट आहे ती विस्तृतपणे दाखवली, ज्याला टेलिव्हिजनच्या भाषेमध्ये एव्ही म्हणतो, म्हणजे घडलेल्या घटनांचा छोट्याशा क्लिपमध्ये घेतलेला आढावा तो आधी आपण दाखवला. एक जो पठाणकोट हल्ला, त्याच्यानंतर भारतामध्ये झालेले पहलगामचे आधीचे हल्ले, भारतीय लष्करावरती केलेले हल्ले आणि जाणीवपूर्वक भारतीय सिव्हिलियन्सवरती, भारतीय सामान्य नागरिकांवरती केलेले हल्ले हे आधी भारताने सांगितले, कारण आंतरराष्ट्रीय पातळीवरती ही प्रेस कव्हर केली जाते. हे सांगत असताना त्या प्रेस ब्रीफिंगमध्ये पाकिस्तानचा कसा सहभाग आहे ते भारताने आधी सांगितलं. मग जैश ए मोहम्मद, लष्कर ए तय्यबा या सगळ्या संघटनांचा उल्लेख भारताने केला. तो का महत्वाचा आहे? तर पाकिस्तानचं असं मत आहे की आम्ही पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याचे पुरावे आम्हाला द्या. जर तुम्ही आम्हाला देणार नसाल तर त्रयस्थ संस्थेच्या माध्यमातून द्या. भारताचं म्हणणं नाही, पठाणकोटवर यापूर्वी जेव्हा हल्ला झाला तेव्हा आम्ही तुम्हाला बोलवलं होतं की भारतात या, पठाणकोट हल्ल्यामध्ये तुम्ही पुरस्कृत केलेला दहशतवादी संघटनांचा हात आहे ते तुम्ही बघा. कारगिलच्या वेळेलाही आपण त्यांना म्हटलं होतं की हे तुम्ही चुकीचं करत आहात. दरवेळेला पाकिस्ताननं भारतानं दिलेल्या पुराव्यांना आहेरलं, पण आता भारतानं ती जी एक व्यवस्थित क्रोनॉलॉजी सेट करून दाखवली की हे जे आहेरलेले आधीचे पुरावे आहेत आणि पाकिस्तान जे म्हणतंय IMF असेल किंवा वर्ल्ड बँक असेल यांनी आम्हाला कर्ज पुरवठा करताना ज्या अटी घातल्या होत्या, आणि महत्वाचं म्हणजे आम्ही सुद्धा दहशतवादाला खूप बळी पडलो, 1 लाख वगैरे लोक आमचे मेले, आमच्या पंतप्रधानाचं असॅसिनेशन दहशतवाद्यांनी केलं. त्यानंतर जरी आम्ही ह्या डर्टी बिझनेसमध्ये असलो, जे बिलावल भुट्टो पण म्हणाला आणि त्याच्या आधी ते परराष्ट्र मंत्री पण स्काय न्यूजला त्या हैदर मॅडमला इंटरव्ह्यू देताना कबूल केला होता त्यांनी, आज तो संदर्भ भारतानं व्यवस्थित वापरला की जे तुम्ही म्हणत आहात ना की आम्ही दहशतवादी संघटनांना पाठबळ देत नाहीत वगैरे, ते साफ खोटं आहे. हे सांगण्यासाठीची आजची प्रेस कॉन्फरन्स होती. आणि म्हणून मी म्हटलं की भारतानं टप्प्याटप्प्याने व्यवस्थित व्यावसायिक अशा पद्धतीनं या सगळ्या ऑपरेशनला, त्या ऑपरेशनला सुरुवात केलेली आहे. आता काय केलं भारताने, ती एव्ही दाखवली, मग आधीचे थोडे संदर्भ सांगितले आणि नंतर सांगितलं की ही जी TRF आहे की ज्यांनी ह्या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आणि नंतर 2 दिवसांनी त्या हल्ल्याच्या स्वीकारलेल्या जबाबदारीचा व्हिडिओ डिलीट केला, तो भारताने सांगितलं की हेच तुमचं कनेक्शन आहे. बाय जॉईनिंग the dots आपण ज्याला म्हणतो, कारण सगळ्या जगाला माहिती आहे की पाकिस्तान हाच दहशतवाद्यांचा पाठीराखा, पोषण करता, आर्थिक बळ देणारा देश आहे. पण आता काय आहे की जागतिक पातळीवरती शेवटी तुम्हाला पुरावे द्यावे लागणार आहेत. जगाला मान्य आहे की पाकिस्तान हे अत्यंत असं राष्ट्र आहे की जे अशा कृतीमध्ये सहभागी आहे, पण आता इमिडिएटली घडलेल्या ह्या पहलगाम हल्ल्याचे पुरावे भारतानं आज जगासमोर मांडलेत आणि म्हणून भारताचं जनमत तयार झालंय. चीनला सुद्धा, की जो एरवी पाकिस्तानचा मित्र राष्ट्र आहे, चीनचे POK मध्ये स्वतःचे फायनान्शियल इंटरेस्ट गुंतलेले आहेत, त्यांचा ग्वादर बंदरामध्ये मोठी गुंतवणूक आहे, बेल्ट अँड रोड तो त्यांचा इनिशिएटिव्ह आहे ज्याच्यात त्यांना आशिया आणि मिडल ईस्ट सगळं जोडून घ्यायचं आहे. तिथे त्यांचे जे आर्थिक हितसंबंध आहेत त्या हितसंबंधामुळे चीन हा पाकिस्तानच्या बाजूने उभा राहील असं म्हटलं जात होतं, असं झालेलं नाही. अनफॉर्च्युनेट अटॅक असं चीननं म्हटलंय, त्यांच्या विदेश मंत्रालयाचं ते वाक्य आहे. But it does not mean की त्यांनी भारताचा निषेध केला. पुढं जाऊन चीन असं म्हणतंय की आम्ही कोणत्याही दहशतवादी हल्ल्याचा निषेधच करतो. म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स महत्वाची आहे. आज भारतानं सांगितलं की आम्हाला नॉन एस्केलेटरी, आणि पुढं भारत असं म्हटलं की इथून थांबणार नाहीयेत आम्ही. त्यामुळं जेव्हा केव्हा दहशतवादाचा संदर्भ येईल तेव्हा तेव्हा भारताची आजची प्रेस कॉन्फरन्स ही महत्वाची ठरेल. आज आपण काही ड्रोन्स, जे फिदाईन ड्रोन्स आहेत, ज्या ड्रोननी ती काही जी पेलोड ड्रॉप केला, पेलोड म्हणजे समजा जेवढं आपल्याकडे स्फोटक असतात त्या स्फोटकाच्या आधारावरती तो जो जिथे ड्रॉप केला जातो, जी प्रिसाईज जागा असते त्या ठिकाणी ड्रोननी ते अटॅक केले गेले. त्या ड्रोनचे पुरावे, जो अटॅक झाला त्या ड्रोनचे पुरावे हे आपण आज सगळे सादर केले आणि ते सादर करत असताना पाकिस्तान कसा दोषी आहे हे सांगितलं. माझ्या मते आजच्या पत्रकार परिषदेनंतर जर भारताच्या विरोधामध्ये ज्या UN charter 31चा उल्लेख करून पाकिस्तान म्हणतो आहे की आता आम्हाला आमचा अधिकार आहे, बघा जगाचा नियम आहे, जर तुम्ही सिव्हिल म्हणजे नागरी आस्थापना आणि संरक्षणाशी निगडीत असलेल्या संस्था याच्यावरती हल्ले केले तर इटसेल्फ कॉल अ वॉर. भारतानं ते केलेलं नाही, म्हणून तिथे प्रिसाईज हा शब्द महत्वाचा आहे. जर भारतानं आजच्या ह्या प्रेस कॉन्फरन्स नंतर पाकिस्तानच्या आत्ता संरक्षण सुरक्षा समितीची जी काही बैठक सुरू आहे त्याच्यानंतर जर भारताच्या कोणत्याही आस्थापनावरती हल्ला केला, कारण भारत काही दहशतवाद्याला पाठिंबा देत नाही किंवा पाठीराखा नाहीये, तर हे युद्ध होऊ शकतं. आजचा दिवस आणि इथून पुढचे काही दिवस अत्यंत महत्वाचे आहेत आणि म्हणून पाकिस्तानच्या दोन मंत्र्यामध्ये जे परस्पर विरोधी विधानं आली आहेत, एक मंत्री म्हणाले की आता जर भारतानं पुढे काही कारवाई नाही केली तर आम्ही काही करणार नाही, याचा अर्थ असा की बॅक चॅनलला आपल्याकडच्या ताकदीमुळे असेल किंवा जागतिक खरंच सुरक्षेची चिंता ज्यांना आहे त्यांच्यामुळे असेल, बॅक चॅनलला बऱ्याच गोष्टी घडत आहेत. पाकिस्तानवरती 100% दबाव असणार आहे की जर तुम्ही भारताला प्रत्युत्तर दिलं तर ते हे युद्धामध्ये परावर्तित होईल आणि त्यावेळेला जग तुमच्या बाजूने नसेल. पाकिस्तानमध्ये लष्कर अत्यंत कुप्रसिद्ध आहे, त्या लष्कराला राजकीय नेत्याच्या तोंडातनं त्याची भाषा वापरावी लागते. त्यामुळे आता पाकिस्तानचे शहनवाज शरीफ जे आहेत पंतप्रधान, ते बैठक घेत आहेत. त्यांच्या बैठकीनंतर जर भारताला प्रत्युत्तर देण्याची भाषा झाली आणि खरोखर तसं झालं तर युद्ध होऊ शकतं आणि त्या युद्धाची तयारी म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स अत्यंत महत्वाची होती. आपण व्यावसायिक पद्धतीने हे ऑपरेशन केलं. पाकिस्तानला याची कल्पना होती की भारत स्ट्राईक करणार आहे, त्यानंतर सुद्धा आपण स्ट्राईक करून जैश ए मोहम्मद आणि तत्सम लोकांचे जे दहशतवादी अड्डे होते ते ध्वस्त केले. कोणत्याही मशिदीला हा धक्का पोहोचू दिलेला नाही, कोणत्याही सिव्हिल आस्थापनाला धक्का पोहोचू दिलेला नाही. एक व्यावसायिक संघटन जी संस्था असते, लष्कर, हे काय कारवाई करू शकते ते आज जगाला भारतानं दाखवून दिलंय. हे ह्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्व आहे आणि ते भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांनी समजून घ्यायला हवं. हे व्हिडिओ लोकांपर्यंत जाऊ द्या, अधिकाधिक लोकांनी हे एक्सप्रेशन बघायला हवं. धन्यवाद.